navi janmen mi मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आता स्वानंदी आणि मनीची भेट झालेली असते. देवळातून मनी जात असताना स्वानंदी त्याला हाक मारते. त्याच वेळेला आता मनी धावत जाऊन स्वानंदीला जवळ घेतो. स्वानंदी देखील अगदी अलगदच जाऊन मनीला मिठी मारते. बाळ देखील त्यांच्या कुशीतच असतं. तर आता दोघंही एकमेकांना भेटतात. तितक्यातच समोर आता सुजित आलेला असतो आणि सुजित तिथे येऊन टाळ्या वाजवू लागतो आणि म्हणतो, झालंय का तुमचं मिलन? तुमच्या तिघांचा मिळूनच हा प्लॅन होता ना, पण हा प्लॅन तुमचा आता मी विस्कटून टाकणार आहे. काही झालं तरी आता मला माझा अर्जुन हवा आहे. चल आताच्या आता मला माझा अर्जुन दे स्वानंदी, असं तो म्हणू लागतो. त्यावर आता त्याला आडवा मनी येतो आणि म्हणत असतो की नाही, स्वानंदी त्याला देणार नाही. आणि आता जो सुजित असतो त्याने काही गुंड आणलेले असतात आणि ते गुंड जे असतात ते मात्र आता मनीला धरून राहतात. त्याच वेळेला आता वॉर्डन मॅडमना सुद्धा त्याने धरलेलं असतं. तर स्वानंदी एकटीच उभी असते बाळाला घेऊन. तर आता त्या सगळ्याचा फायदा सुजित घेऊ लागतो. सुजित आता म्हणू लागतो की स्वानंदी मला बाळाला दे आत्ताच्या आत्ता. स्वानंदी म्हणत असते की नाही, हे माझं बाळ आहे आणि मी तुला देणार नाही, आत्ताच्या आता मागे जा, नाही तर बघ काय करेन ते. तर आता तो म्हणत असतो, बघा स्वानंदी, हे अशी फालतूगिरी बंद कर तुझी. पण स्वानंदी काही ऐकायला तयार नसते. स्वानंदी आता आपल्या बाळासाठी काही देखील करायला तयार असते. स्वानंदी आता म्हणत असते की मी तुमचं कोणाचंही ऐकणार नाही आहे, आता मला माझं बाळ घेऊन जायचं आहे. आता स्वानंदी त्याच्या अंगावरती जळतं लाकूड मारते, त्याबरोबर तो तिथेच पडतो आणि त्याच वेळेला आता त्या सगळ्यांनासुद्धा ती ते लाकूड दाखवू लागते, जेणेकरून मनीची सुद्धा सुटका व्हायला हवी. मनी त्याचसोबत वॉर्डन मॅडम आणि स्वानंदी बाळाला घेऊन आता तिकडनं पळ काढत असतात. त्याच वेळेला समोरून सरपोतदारांची गाडी येते. सरपोतदारांची गाडी येऊन तिथे थांबते आणि त्याच वेळेला आता स्वानंदी तिकडनं तरीसुद्धा पळायचा प्रयत्न करत असते. मनी सांगत असतो की जा जा पळ. त्यावेळेला मनीला आता ते गुंड परत एकदा येतात पकडायला. त्यानंतर स्वानंदी मनीला म्हणत असते की चला मी येते, आणि असं बोलून स्वानंदी आता चाललेली असते. मात्र आता तिथेच सरपोतदार आणि त्याचसोबत शालिनी आलेली असतात आणि शालिनी आता ती स्वानंदीला जाऊ देत नाही. त्याचबरोबर सरपोतदार देखील स्वानंदीच्या समोर आडवे येऊन उभे राहतात आणि म्हणत असतात की आधी मला अर्जुन मला हातात दे. स्वानंदी म्हणत असते की नाही, हे बाळ माझं आहे, त्यामुळे मी माझ्या बाळाला तुम्हाला देणार नाही. परंतु सरपोतदार साहेब म्हणतात की मी बऱ्या बोलाने सांगतोय दे. वॉर्डन मॅडम आता आडव्या येऊन आता स्वानंदीच्या बाजूने बोलत असतात आणि सरपोतदाराला म्हणत असतात की नाही, ती बाळ नाही देणार. तेवढ्यातच शालिनी आता वॉर्डन मॅडमचा हात मागून पकडते आणि त्याचमुळे आता वॉर्डन मॅडम पूर्णपणे अडकून जातात. तर आता वॉर्डन मॅडमना शालिनी म्हणत असते की तू शांत बस गं आणि स्वानंदी लवकर बाळ दे. तर आता स्वानंदीला मनी तिकडनं मागून सांगत असतो, स्वानंदी पळा तुम्ही, बाळाला घ्या आणि निघा, तुम्ही आमची काळजी करू नका. तर शालिनी म्हणत असते, हे स्वानंदी बऱ्या बोलाने दे हा बाळाला.
सरपोतदार सुद्धा सांगत असतात. स्वानंदी म्हणत असते, नाही नाही, ते माझं बाळ आहे, मी ते बाळ देणार नाही. आता स्वानंदी तिकडनं जात असते. मात्र सुजित आता मनीच्या गळ्यावर चाकू ठेवतो आणि स्वानंदीला ब्लॅकमेल करू लागतो. स्वानंदीला म्हणत असतो की बघ, जर तू इकडनं गेलीस ना तर तू मनीला शेवटचं बघशील. आता स्वानंदी खूप जास्त घाबरते, पण या सगळ्या परिस्थितीत देखील मनी आता स्वानंदीला म्हणत असतो की ही लोकं मला काही करणार नाही, तुम्ही जावा, माझी काळजी करू नका, जा बाळाला घ्या आणि निघा. परंतु स्वानंदीचा पाय काही तिकडनं निघत नसतो. स्वानंदी फक्त मनीकडे पाहत असते, कारण का आतापर्यंत मनीने स्वानंदीसाठी खूप काही गोष्टी केलेल्या असतात आणि त्यामुळेच आता त्याला तिला सोडून जावं वाटत नसतं आणि म्हणूनच ती तिथे उभी असते. मात्र आता सरपोतदार तिच्या हातात ना ते बाळ खेचून घेतात आणि तिला जोरात ढकलतात. त्यामुळे आता स्वानंदीच्या डोक्याला इजा होऊ लागते आणि त्यामुळे आता स्वानंदी जमिनीवर पडते, पण वॉर्डन मॅडम थांबवतात. त्याच वेळेला स्वानंदी पुन्हा एकदा उठून उभी राहते आणि त्यांच्या गाडीवर जोरजोरात माजवू लागते आणि म्हणत असते की प्लीज मला बाळ द्या. वॉर्डन मॅडमसुद्धा हात जोडून आता सरपोतदारांना सांगत असतात की तिला तिचं बाळ द्या, प्लीज असं काही करू नका. स्वानंदी सांगत असते की द्या ना प्लीज माझं बाळ द्या, अगदी रडून रडून ती बोलत असते. पण हे सरपोतदार साहेब कसले ऐकतायत, त्यांच्या काळजावर त्यांनी ते दगड ठेवलेला असतो, त्यांना कोणाचंही काही वाटत नसतं, त्यांना फक्त तो नातू हवा असतो आणि त्यासाठी ते काही देखील करायला तयार असतात. आता जी स्वानंदी असते ती सुद्धा आडवी गाडीवर उभी असते आणि म्हणत असते की तुम्हाला काही झालं तरी माझ्या बाळाला द्यावं लागेल, तेव्हाच तर मी तुम्हाला पुढे जाऊ देईल. परंतु आता जे सरपोतदार साहेब असतात ते म्हणत असतात की काही झालं तरी मी माझ्या बाळाला इकडनं घेऊन जाणार आहे. शालिनीला ते बाळ देतात आणि त्यानंतर स्वतः ड्रायव्हिंग करू लागतात. स्वानंदीला असं वाटत असतं की इकडनं मी तेव्हा मध्ये उभी राहीन तर ते नक्कीच मला माझा आधी विचार करतील, ते काही पुढे जाणार नाही. परंतु ते उलट्या काळजाचे असतात, त्यांना स्वानंदीचं काही पडलेलं नसतं. स्वानंदी जरी आडवी उभी राहिली तरीसुद्धा त्यांना आता स्वानंदीला संपवलं तरी काही फरक पडत नसतो. त्याच वेळेला आता ते मुद्दामून मागे गाडी घेतात आणि जोरात घेऊन येत असतात गाडी, पण त्याच वेळेला वॉर्डन मॅडम स्वानंदीला पकडतात आणि एका साईडला खेचतात, त्यामुळे स्वानंदी थोडक्यात वाचते. आता स्वानंदी तर वाचलेली असते, परंतु स्वानंदीला आपलं बाळ गमावलं याची खूप जास्त भीती वाटत असते, खूप जास्त रागसुद्धा येत असतो, कारण तिचं बाळ तिच्या हातून गेलेलं असतं आणि त्यामुळेच तिला मध्येच रस्त्यावर चक्कर येते आणि ती चक्कर येऊन खाली पडते. त्याच वेळेला आता मणीलासुद्धा स्वानंदीची काळजी वाटते. सुजितचं काम झालेलं असतं, कारण त्याला अर्जुन मिळालेला असतो, म्हणून सुजित देखील त्याच्या गुंडांना घेऊन तिकडनं जायला निघतो. इथे मणी स्वानंदीला उठूट बोलत असतात, पण काही स्वानंदी आता उठत नसते. वॉर्डन मॅडमसुद्धा स्वानंदीला उठवायचा प्रयत्न करतात, पण काही तिची हालचाल होत नसते. इकडे आता सगळीजण येऊन घरी पोहोचतात. तर आता शालिनी म्हणत असते की हे घ्या बाळाला जरा पकडा, मी त्या बाळाची दृष्ट काढते. कालपासून माझं बाळ बाहेर होतं आणि आता त्याला घरी घेऊया, छान आंघोळ वगैरे घालूया, असं बोलून आता शालिनी आतमध्ये जाते. शालिनी आता आतमध्ये गेल्यानंतर त्या भाकर तुकड्याने त्याची दृष्ट काढते आणि आमच्या अर्जुनला कोणाची नजर लागायला नको असं म्हणून आता त्याच्यावरना भाकर तुकडा ओवाळते आणि त्याला आता घरात घेते.
त्याच वेळेला आता सरपोतदार साहेब देखील त्या बाळाचेच म्हणजे अर्जुनचे खूप जास्त लाड करत असतात, म्हणजे त्याच्याशी खूप छान असं गोड गोड गुलाबी बोलत असतात. त्याला म्हणत असतात की बाळ कालपासून बाहेर होतं तर बाळाला खूप जास्त त्रास झाला असेल ना आमच्या नातवाला, तुम्ही आता आमच्या सरपोतदारांचे वारस आहात, तुम्हाला त्रास झालेला चालणार नाही, तुम्हाला जर काही कमी पडलं ना तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासाठी काहीसुद्धा करायला तयार आहोत. त्याच वेळेला सरपोतदार साहेबांच्या हातात ना आता शालिनी ते बाळ काढून घेते आणि शालिनी आता बाळाशी बोलू लागते. शालिनी बाळाला म्हणत असते की बाळा, तू ना जास्त आजोबांकडे लक्ष देऊ नको, कारण आता तुझे आजोबा इथे आहेत तर कधी दिलेला असतील, आजोबांचा तुझ्या काही भरोसा नाही, पण ही शालिनी आजी आहे ना ती कायमच तुझ्यासोबत आहे. तर आता काही लोकांची तुझ्यावर नजर आहे, काही झालं तरी तुला आता मला सांभाळून ठेवावं लागेल, असं देखील शालिनी आता म्हणू लागते. शालिनीने असं म्हटल्यानंतर इकडे मात्र आता सरपोतदार साहेब हसत असतात. तर शालिनी म्हणत असते की मला काही झालं तरी बाळाला जपावं लागणार आहे. त्याच वेळेला आता स्वानंदीपासून तिला धोका आहे आणि त्याचमुळे आपण काही झालं तरी ह्याच्यावर व्यवस्थित लक्ष ठेवायला हवा. आणि ते सुजितला देखील सांगत असते. सुजितला म्हणत असते की आता आपल्याकडे वारस कोणीच नाही आहे आणि तुझं हे ऑपरेशन झालं आहे तर आता तुला काहीच होणं शक्य नाही आहे, त्यामुळे आपल्याला हे बाळ खूप जास्त जपायला हवं, असं देखील आता शालिनी बोलत असते. तर इकडे घरी आल्यावर आता स्वानंदीच्या डोळ्यावर पाणी मारलं जातं. त्यावेळेला स्वानंदीला शुद्ध येते, पण जेव्हा स्वानंदी शुद्धीवर येते तेव्हा सुद्धा फक्त बाय बाय म्हणूनच बोलत असते. कुठे गेलंय माझं बाय, मला माझं बाय हवं आहे, अशी एकदमच ती विनवणी करत असते. त्याच वेळेला मनी आता म्हणत असतो की तुम्ही शांत व्हा, भेटेल तुम्हाला तुमचं बाळ, पण तुम्हाला खूप त्रास होतोय, तुम्हाला आरामाची गरज आहे, तुम्ही आराम करा. तितक्यातच डॉक्टर देखील आलेले असतात. डॉक्टर आता खरं तर स्वानंदीला तपासायला आलेले असतात. त्याच वेळेला मनींना विचारतात की काय झालं आहे ना नेमकं. त्यावर आता मनी सांगतो की ह्यांचा थोडा पाय घसरला आणि त्याच्यामुळे डोक्याला इजा झालेली आहे, थोडं जरा चेक करा, त्यांना आरामाची गरज आहे. आणि त्याच वेळेला आता त्या खूपच जास्त स्ट्रेसमध्ये आहेत हे ते सुद्धा आता डॉक्टरांना माहिती झालेलं असतं. डॉक्टर आता स्वानंदीला चेक करतात आणि स्वानंदीला इंजेक्शन घेतात आणि त्याच वेळेला ते मनीषी बोलतात की ह्या मॅडमना आरामाची गरज आहे, कारण त्यांना खूप जास्त स्ट्रेस आहे आणि त्या असं असणं गरजेचं नाही आहे, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त काळजी तिची घ्या, असं देखील आता डॉक्टरांनी सांगितलेलं असतं. तर इकडे शालिनी जे आहे, ज्या रूपाताईंना कामावर ठेवलेलं असतं त्यांना खूप जास्त ओरडू लागते आणि तुमच्यामुळेच हा कालचा प्रसंग घडलाय असं देखील म्हणते आणि त्यांच्या जोरदार कानाखाली लगावून लावते. सुजित म्हणत असतो की तुमच्या या अलगर्जीपणामुळे काय झालं बघितलं ना, किती मोठं नुकसान झालंय, आता काही नाही, ह्यांना आताच्या आता कामावरनं काढून टाकायला हवं. आता रूपाला कामावरनं काढून टाकलं जातं आणि त्याच वेळेला आता इथे जे सरपोतदार साहेब असतात ते सुद्धा म्हणत असतात की हो हो, ह्यांना कामावर ठेवण्याची काहीच गरज नाही, हे आहेत पण आपलं किती मोठं नुकसान होत आहे, ह्यांना काहीच ठेवायची गरज नाही आहे. शालिनी, तुम्ही बाळाला सांभाळायला समर्थ आहात, तुम्ही बाळाला नीट सांभाळू शकता, मला माहिती आहे. असं बोलल्यानंतर शालिनीच्या डोक्यात युक्ती येते. शालिनी विचार करते, हे आता बाळ जर दिवसभर मी सांभाळत बसली तर माझं सगळं सोशल बंद होईल आणि मग मी काय करू, नाही नाही असं व्हायला नको असं शालिनी विचार करते. आणि शालिनी आता ठरवते की नाही, आता ह्या रूपाताईंनाच कामाला ठेवून घेते, म्हणजे दिवसभर तरी मला हे बाळ सांभाळायला लागणार नाही, मला माझा असा मी टाईमसुद्धा मिळेल. आणि म्हणूनच ती आता पुढे येऊन म्हणू लागते की रूपाताईंच्या डोळ्यामध्ये पश्चाताप दिसतोय, मला कळतंय की त्या पुन्हा अशी चूक करणार नाही. आणि त्या रूपाताई देखील आता सरपोतदारांना विनवणी करून म्हणत असतात की प्लीज मला तुम्ही समजून घ्या, मी पुन्हा अशी चूक करणार नाही आणि माझ्याकडनं पुन्हा जर अशी चूक झाली ना तर तुम्ही मला बिनधास्तपणे कामावरनं काढून टाका, मी अशी चूक करणार नाही असं देखील ती म्हणू लागते. त्याच वेळेला आता सुजित म्हणत असतो की नाही नाही, तुला ठेवणारच नाही आपण. पण आता इथे मात्र जी शालिनी असते तिला तिला ठेवून घ्यायचं असतं, कारण का ह्या सगळ्या जबाबदारी तिच्या अंगावर नको असतात. म्हणूनच ती आता सरपोतदार साहेबांना म्हणत असते की जाऊ दे, ती ती खूपच दयाळू दिसते, एका स्त्रीची व्यथा आपणच समजू शकतो ना, आणि म्हणूनच तिला राहू दे, सांभाळेल आपल्या अर्जुन बाळाला. आणि असं बोलून सरपोतदार साहेबांच्या हातात ना त्या अर्जुनला घेते आणि त्या बाईच्या हातात देते आणि म्हणत असते की आता काही झालं तरी व्यवस्थित तिच्यावर लक्ष दे, आता त्याला चांगली तेल लावून मॉलिश कर आणि आंघोळसुद्धा घाल, गरम पाण्याने आंघोळ घाल, काल रात्रभर तो बाहेर होता आणि त्याला दूधसुद्धा पाज आणि चांगलं झोपवून टाक, असं देखील आता ती सांगू लागते. त्याबरोबर आता ते रूपाताई तर निघून जातात. तर आता सरपोतदार म्हणत असतात की काय गरज होती त्या बाईला पुन्हा कामावर ठेवून घ्यायची. आता शालिनी म्हणू लागते काय गरज होती म्हणजे आपल्याला आता सहजासहजी नवीन बाई भेटेल का, नाही भेटणार ना, म्हणूनच तर त्या रूपाताईंना ठेवलं, तोपर्यंत राहू दे ना. आता हे सगळं काही वरती उभं राहून ती रूपाताई ऐकत असते आणि त्याच वेळेला आता ती रूपाताई म्हणत असते की अच्छा तुमचं असं आहे तर पक्की शानी आहे ही बाई, आता मी सुद्धा हिची मस्ती चांगली चिरवते, मला पण बघायचं आहे नेमकं काय काय करते ते. आणि असं बोलून रूपाताई बाळाला घेऊन वरती जाते. शालिनी म्हणत असते की या स्वानंदीवर बारीक लक्ष ठेवायला हवं, ती कधीही काही करू शकते, त्यामुळे आपण तिच्याकडे व्यवस्थित लक्ष देऊया, कारण का आता कालचा जो प्रसंग घडला होता त्याच्याने मला खरंच त्रास झाला आहे, पण आता आपला अर्जुन घरात आलेला आहे तर काहीतरी गोडाचं तर मी बनवतेच. आणि असं बोलून आता शालिनी किचनमध्ये जाते. इकडे आता स्वानंदीला इंजेक्शन दिलेलं असतं, त्यामुळे तिला ग्लॅनी असते आणि ती बेशुद्ध असते, त्यामुळे ती झोपलेली असते. त्याच वेळेला आता इकडे जेवण घेऊन येतात त्या म्हणजे वॉर्डन मॅडम मनीला आणि त्याचसोबत स्वानंदीला सुद्धा. स्वानंदीला आता जाग येते. स्वानंदी इकडे तिकडे पाहते तर तिला तिचं बाळ कुठेच सापडत नाही. त्यामुळे ती मणीला म्हणत असते की मणी सर, माझं बाळ कुठे आहे? तुम्ही तर मला म्हणाला होता, तुम्ही मला वचन दिलं होतं की तुम्ही सरपोतदारांकडनं माझं बाळ घेऊन येणार आहात, मग माझं बाळ कुठे आहे? मणीने बाळ आणलेलं नसतं, म्हणून आता स्वानंदी प्रचंड भडकलेली असते.
ती सतत फक्त बाय बाय करत असते. तर मणी आणि सर मॅडम, वॉर्डन मॅडम ज्या असतात त्या आता समजवत असतात स्वानंदीला. पण स्वानंदी आता त्यांच्यावर सुद्धा आता संशय घेऊ लागते आणि म्हणत असते की मला तर असं वाटतंय ना की हे सगळं काही तुम्ही मुद्दामूनच करताय. म्हणजे खरं तर मला असं वाटते तुम्ही लोक मला साथ द्यायच्याऐवजी त्या सरपोतदार साहेबांना साथ देताय, म्हणूनच तर मला माझ्या बाळापासून लांब ठेवताय. माझ्या मातृत्वाची काय कदर करणार आहे तुम्हाला? वॉर्डन मॅडम म्हणतात की तू असं कसं म्हणते, मी सुद्धा एक आई आहे. परंतु स्वानंदीने आता त्यांच्यावरच संशय घेतल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला असतो. मणी आणि वॉर्डन मॅडम एकमेकांकडे पाहत राहतात, कारण स्वानंदीने आता त्यांच्यावर सुद्धा संशय घेतलेला असतो आणि त्यांना म्हटलेलं असतं की तुम्ही तर आता दोघंही जण मला असं वाटतंय की सरपोतदार साहेबांच्या साईडने आहात, माझ्या साईडने असला असतात तर माझं बाळ मला मिळवून दिलं असतं, असं देखील स्वानंदी आता बोलू लागते. त्या सगळ्यामुळे आता मणीला आणि वॉर्डन मॅडमना खूप मोठा धक्का बसतो. आता स्वानंदीला तिचं बाळ कसं मिळेल हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.